श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रामकथा आपणास बंधुप्रेम शिकवते. बंधू असावा तर भरतासारखा. कैकेयीच्या वरदानामुळे राज्य भरताला मिळालंय, वनवास प्रभू रामचंद्रांना आहे. पण 14 वर्ष थोरल्या भावाचं राज्य आपल्या ताब्यात आलेलं असताना थोरल्या भावाच्या चरण पादुका राजगादीवरती ठेवून आपणही वनवासासारखं नंदीग्रामात जाऊन राहणारा भरत पाहिला म्हणजे बंधुप्रेम लक्षात आल्याशिवाय राहत नाही. हातभर बांधासाठी भावाच्या घशात कुऱ्हाडी घालणारे आजचे भाऊ कुठं, आणि 14 वर्ष थोरल्या भावाचं राज्य पदरात पडलेलं असताना नंदीग्रामामध्ये जाऊन वनवासी जीवन जगणाऱ्या भरताचं जीवन कुठं. हे बंधुप्रेम जीवनात उतरवण्यासाठी आपल्याला रामायणाच्या श्रवणाशिवाय पर्याय नाही. जसा भरत रामावर प्रेम करतो तसा शत्रुघ्न भरतावर प्रेम करतो. खरं तर लक्ष्मण वनवासात गेला होता, भरत नंदीग्रामात गेले होते आणि शिल्लक अयोध्येमध्ये फक्त शत्रुघ्न राहिला होता. शत्रुघ्नाला अयोध्येचा ताबा घेताही आला असता, पण त्याने 14 वर्ष भरताची सेवा करत राहिला आणि अयोध्येच्या जनतेची सेवा करत राहिला. हे बंधुप्रेम जीवनात उतरवण्यासाठी शांतिब्रह्म संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांच्या सिद्धहस्त लेखणीतून आलेलं भावार्थ रामायण आपण एकदा तरी श्रवण केलंच पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.